जळगाव शहरातील कालिंका माता मंदिर चौक येथे रात्री सुमारे आठ वाजेच्या सुमारास गंभीर अपघात घडला. रस्त्याच्या कडेला चालत असलेल्या एका व्यक्तीला भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने धडक दिली. अपघातात संबंधित व्यक्ती जखमी झाली असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचार घेत असताना त्यांचा मृत्यू झालाय. त्यांचे नाव प्रभाकर रघुनाथ पाटील, वय सत्तावन्न, राहणार जुने जळगाव असे आहे. विशेष म्हणजे अपघात घडवणाऱ्या डंपरच्या नंबर प्लेटवर काळा रंग दिलेला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघात होताच चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला असून फरार चालकाचा शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी अशा बेफिकीर वाहन चालकांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.